नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात पी एम किसान लाभार्थी संख्येत चौपट वाढ, विसावा हप्ता लवकरच. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात सदोतीस हजार कोटी रुपये. जाणून घेऊया मित्रांनो याबद्दल सविस्तर माहिती. पी एम किसान सन्मान निधी योजनेचे टॉप टेन लाभार्थी जिल्हे सुद्धा आपण यामध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, यामध्ये सोलापूर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, जळगाव, सांगली, नांदेड आणि बीड जिल्हा. संपूर्ण या जिल्ह्यांची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये लाभार्थी संख्या किती आहे आणि या जिल्ह्यांसाठी कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, आता सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये पाच लाख पाच हजार एकशे बहात्तर लाभार्थी संख्या आहेत. त्यांना एकशे दहा कोटी रुपयांची रक्कम ही वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाच लाख बावन्न हजार दोनशे शेहेचाळीस शेतकरी बांधव हे पी एम किसानच्या विसाव्या हप्त्यासाठी पात्र आहेत. त्यांना एकशे सतरा कोटी रुपयांचा निधी वितरित होणार आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यासाठी चार लाख पंच्याऐंशी हजार दोनशे एकोणचाळीस लाभार्थी संख्या असून एकशे आठ कोटी रुपयांचं वितरण हे कोल्हापूर जिल्ह्यासाठी होणार आहे. सातारा जिल्ह्यामध्ये एकूण चार लाख त्रेपन्न हजार सात शेतकरी बांधव लाभार्थी आहेत. त्यांना नव्याण्णव कोटी रुपयांचं वितरण होणार आहे. पुणे जिल्ह्यासाठी चार लाख शेहेचाळीस हजार पाचशे पंचेचाळीस लाभार्थी संख्या असून चौऱ्याण्णव कोटी रुपयांचं वाटप हे पुणे जिल्ह्यासाठी होणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये चार लाख बेचाळीस हजार सहाशे सहा शेतकरी बांधव लाभार्थी आहेत. त्यांनाही चौ नव्वद सॉरी चौऱ्याण्णव टक्के वाटप होणार आहे. नाशिक जळगाव जिल्ह्यामध्ये चार लाख नऊ हजार पाचशे सतरा लाभार्थी संख्या आहेत. त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये एकूण चार लाख तीनशे चौऱ्याहत्तर लाभार्थी शेतकरी बांधवांची संख्या आहे. मित्रांनो, नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण तीन लाख शहाऐंशी हजार दोनशे ब्याण्णव शेतकरी बांधव हे पी एम किसानच्या विसाव्या हप्त्यासाठी पात्र आहेत. बीड जिल्ह्यासाठी एकूण तीन लाख ऐंशी हजार सहाशे नव्याण्णव शेतकरी बांधव हे पी एम किसानच्या विसाव्या हप्त्यासाठी पात्र आहेत. मित्रांनो, एकूण महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर त्र्याण्णव लाख अठ्ठावीस हजार दोनशे शहाऐंशी शेतकरी बांधव हे पी एम किसानच्या विसाव्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत असताना महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात एकवीस पॉईंट चौऱ्याऐंशी लाखांवरून एकोणीसव्या हप्त्यात त्रे त्र्याण्णव लाखांपर्यंत लाभार्थ्यांच्या संख्येत वाढ झाली आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार दोन हजार एकोणावीसमध्ये वाटप करण्यात आलेला पहिला हप्ता हा राज्यातील एकवीस पॉईंट चौऱ्याऐंशी लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला. त्यात सुमारे चारशे सदोतीस कोटी रुपये थेट लाभ हस्तांतरण डी बी टीद्वारे देण्यात आले.
दोन हजार पंचवीसमध्ये एकोणीसव्या लाभ हप्त्यापर्यंत लाभार्थींची संख्या ही त्र्याण्णव पॉईंट अठ्ठावीस लाखांपर्यंत वाढली. यात दोन हजार तेरा कोटी रुपये वाटप करण्यात आले, म्हणजेच लाभार्थ्यांच्या संख्येत चारपट वाढ झाली आणि वितरित निधीमध्ये सुद्धा पाचपट वाढ झाली. वाढलेले डिजिटायझेशन, जमिनीची सुधारित नोंद पडताळणी व मोहिमेबद्दलची व्यापक जागरूकता यामुळे ही वाढ झाली. अधिकृत आकडेवारीनुसार राज्यातील लाभार्थी क्षेत्रात ग्रामीण, शहरी अशी स्पष्ट तफावत दिसून येते. शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान महासन्मान निधी योजनेतील लाखो शेतकरी बांधवांना लवकरच पी एम किसानचा विसावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, ही होती सविस्तर अशी अपडेट. शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.